नमस्कार अलीभाई.
नमस्कार.
अलीभाई, एक नंबरच्या गायचं काय सांगताय या?
हिचे किंमत सांगायला पासष्ट हजार रुपये. एकदम शांत स्वभावाची आहे. दहा अकरा लिटर चालू दूध आहे आत्ता.
दहा ते अकरा लिटर दूध आहे सध्या.
आणि कोणत्याही साईडने पिळायला बसा, काय एकदम अशी शांत आहे, काय अडचण नाही.
दुधाची खात्री कशी देत आहे?
पिळून घ्या, दोन तीन दिवस पिळून घेतले तरी चालेल. एकदम शांत स्वभावाची गाई आहे.
वेत किती आहे तिचं?
दुसऱ्या वेताची.
दुसऱ्या वेताची का? अलीभाई, सगळे किती आहेत आज आपल्याकडे?
आज बारा गाई आहेत.
बारा गाई आहे. मित्रांनो, आज आपण अली डेअरी फार्म वाळकी, तालुका नगर, जिल्हा अहिल्यानगर, अलीभाई यांच्या फार्मवर आलो होता आणि यांच्या फार्मवर दुधाची शंभर टक्के खात्री दिली जाते गिर गायची. आणि मित्रांनो, यांच्याकडे पाहताय अशा प्रकारच्या भरपूर गायी उपलब्ध असतात. शंभर टक्के दुधाची खात्री उपलब्ध असते, त्यामुळे लगेच कॉन्टॅक्ट करून तुम्ही अशा पद्धतीचे गाई खरेदी करू शकता. एक नंबर गायची डिटेल जाणून घेतली. तसेच मित्रांनो, प्रत्येक गायची आपण माहिती जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी मित्रांनो, आपल्या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला प्रत्येक गायची डिटेल आणि बाजारभाव उपलब्ध होऊन जाते. अरे भाई, हे दोन नंबरची गाय आहे, काय सांगता याचं?
परवा दिवशी वेलेली आहे, शांत स्वभावाची गाई आहे आणि आत्ता चालू दूध दहा लिटर येईल.
हा, चालू दूध दहा लिटर आहे.
हो.
किमतीच कसं होईल भाई?
किंमत साठ हजार सांगतो, पण पंचावन्न हजार रुपयाला देऊ.
पंचावन्न हजारात येत. पाहता मित्रांनो, अशा स्वरूपाची गाय आहे. काशेचा आकार पहा, गायच्या सडाचा अंतर पहा. फायनल काय होईल?
पंचावन्न पर्यंत देऊ.
पंचावन्न पर्यंत येत आहे. ओके. पाहता मित्रांनो, पंचावन्न हजारात गाय उपलब्ध आहे. काशेचा आकार पहा, सडाचा अंतर पहा आणि गाय खरेदी करा.
थांब फिरून.
अरे भाई, ही तीन नंबरची गाय आहे, काय सांगता हिचं?
हा, हिचे पासष्ट हजार रुपये सांगतो.
पासष्ट सांगता का?
आत्ता दहा लिटर अकरा लिटर दूध चालू आहे. विशेष म्हणजे शांत स्वभावाची गाय आहे, बिगर भाल्याची.
अकरा लिटर सध्या चालू आहे दूध.
हो, पाय पण उचलत नाही, बिगर भाल्याची गाय आहे.
फायनल काय होईल?
एकसष्ट पर्यंत देऊ.
पाहताय मित्रांनो, काशेचा आकार पाहून घ्या गायचा, गायची क्वालिटी पहा, कॉन्टॅक्ट करू शकता. किती येते हिचं?
ही दुसऱ्यांदा आहे.
दुसऱ्यांदा आहे का?
हा, खोंड आहे.
खाली काय आहे? खाली खोंड आहे का?
हम्म, मोठ्या मापाची गाय आहे.
मित्रांनो, गाय खरेदी करायची असेल तर लगेच कॉन्टॅक्ट करू शकता. पाहताय, खूप मोठ्या मापाची गाय आहे. काशेचा आकार पाहून घ्या, सडाचं अंतर पहा गायच्या.
अली भाई, चार नंबरची गाय आहे, काय सांगता हिचं?
हिचे सत्तर हजार रुपये सांगतो.
सत्तर हजार सांगता. यावरच बसल्यावर
होईल कमी जास्त पासष्ट पर्यंत देऊ.
मागणी कशी झाली काय?
साठ हजार अठ्ठावन्न हजाराला मागत आहेत. एकदम शांत स्वभावाची गाई आहे.
मागत आहेत. पाहता मित्रांनो गायची क्वालिटी. वेत किती असेल अली भाई?
तिसऱ्या वेताला आहे.
आता किती दिवस बाकी आहेत?
अजून पंधरा दिवस बाकी. माल आपल्याला समोरच्याने सोळा लिटरच्या बोलीवर दिलेली.
तुम्ही कितीची गॅरंटी देताय?
आम्ही बाराची.
बारा. मित्रांनो गाई खरेदी करायची असेल तर लगेच कॉन्टॅक्ट करू शकता. काशीचा आकार पाहून घ्या गाईचा, सडाचं अंतर पहा आणि गायची क्वालिटी पहा, स्वभाव पहा. गाय खरेदी करायची असेल तर लगेच कॉन्टॅक्ट करून गाय खरेदी करा.
मोठ्या मापाची गाई आहे.
पाहते मोठ्या मापाची गाय आहे.
वशीन वशीन खूप क्वालिटी.
पाहताय गाय खूप मोठ्या मापाची गाय आहे. खरेदी करायची असेल तर लगेच कॉन्टॅक्ट करून ही गाय खरेदी करा. पाहता गायचा चेहरा पहा. अली भाई, ही कोणत्या लाईन मधली गाय आहे?
हा, ही भावनगर ब्लड लाईनची.
भावनगर लाईनची का?
हा,
पाहताय मित्रांनो गाय, गायची क्वालिटी पहा.
वशीन माथा.
अली भाई, आता काय झाले, मार्केटचे दर थोडेसे कमी झालेले इथं, तर गाई आपल्याला कमीत कमी किती बजेटमध्ये उपलब्ध करून देताल तुम्ही?
हा हा, कमीत कमी पस्तीस हजार रुपये पासून स्टार्ट आहे आपल्यापाशी.
पस्तीस हजारापासून देताल का?
हो, ही प्युअर भावनगर ब्लड लाईनची.
पाच
कान क माथा वशीन पाहू शकता. एकदम शांत स्वभावाची पण आहे.
खरेदी करायची असेल तर मित्रांनो लगेच कॉन्टॅक्ट करा. ही फायनल काय होईल अली भाई?
ही एकसष्ट हजार रुपये देऊ फायनल.
गाय ही पाचव्या नंबरची गाय आहे, काय सांगता हिचं?
ही दुसऱ्या वेताला आहे, सहा दात कारोडी.
हा,
याची किंमत आपण साठ हजार रुपये सांगतो. मोठ्या मापाची कारोडे आणि शांत, एकदम शांत स्वभावाची. पहा, मी मागच्या साईडने बसलोय, गाय मोकळी, पाय पण हलवणार नाही.
काय किंमत सांगितली म्हणले?
साठ सांगतो पण अठ्ठावन्न सत्तावन्न अठ्ठावन्न पर्यंत देऊ.
क्षमता काय राहील सर?
दूध पाच पाच लिटर आरामशीर टेन प्लसला राहील, दहाच्या वर दूध देईल.
दे पाहताय मित्रांनो गायची क्वालिटी पहा.
प्युअर भावनगर ब्रीड आहे.
तुम्हाला गाय खरेदी करायची असेल तर लगेच कॉन्टॅक्ट करू शकता. गायचा माथा पहा आणि स्वभाव पहा. अशा स्वभावाची गाय खरेदी करायची असेल कॉन्टॅक्ट करून गाय खरेदी करू शकता.
स्वभाव एकदम शांत स्वभावाचे.
काशेचा आकार पहा, सडाचा अंतर पहा.
पंधरा दिवस टाइम आहे अजून.
पंधरा दिवस टाइम आहे ना?
हो,
पाहताय मित्रांनो गाय अशा स्वभावाची आहे आणि चारही सडे सारखे. कॉन्टॅक्ट करून तुम्ही गाय खरेदी करू शकता.
अली भाई, ही दुसऱ्या त्याची कालवड आहे का?
हा, हो, दुसऱ्या वेताची चार दातच का चारच दात कालवड आहे आणि एकदम शांत स्वभावाची.
किमतीच कसं होईल सर?
किंमतीची पासष्ट सांगतो पण साठ पर्यंत देऊ.
साठ पर्यंत येत आहे.
हो.
क्षमता काय राहण्याची?
क्षमता दहा लिटर दूध दिली.
पाहता मित्रांनो, काशीचा आकार पाहून घ्या, गायची क्वालिटी पहा, काशीचा आकार पहा.
एकदम शांत स्वभावाची कालवड आहे.
चारी कप्पे सेपरेट सेपरेट आहेत चढांचे. दाताला चार जाते ना?
हो, चारच दात.
पाहताय मित्रांनो, कालोडी मोठ्या मापाची, कॉन्टॅक्ट करून खरेदी करा. सहा नंबरची गाई आहे. काशीचा आकार पाहून घ्या. गाईचं काय सांगतो?
ही गिर काबरामध्ये चार दात कालोड आहे, पहिलं रू कालोड आहे.
किमतीच कसं होईल सर?
किंमतीची साठ सांगतो पण पंचावन्न पर्यंत देऊ.
पंचावन्न पर्यंत येते का?
हो.
पाहताय मित्रांनो, पंचावन्न हजार तुम्हाला गाई उपलब्ध आहे. दुधाची काय क्षमता राहील सर?
दूध चार चार पा चार साडेचार लिटर दिली एक टायमाला, नऊ लिटर पर्यंत.
नऊ लिटर पर्यंत दूध देईल का?
हो.
किती येताची म्हणले?
पहिलं रोई, चारच दात बच्चा आहे,
पहिला रो, चार दाते, पहिला रो आणि दुधाची क्षमता नऊ लिटर दोन टायमाचं मिळून मोजमाप करून मिळेल.
नऊ लिटर. हो हो.
पाहता मित्रांनो, गायची क्वालिटी पहा. टॉप कलरची गाई आहे, म्हणजे काबऱ्यामध्ये का
काबरा, प्युअर गिर काबरा.
मित्रांनो? पहिल्या रोज गाई आहे आणि दुधाची क्षमता सुद्धा भरपूर आहे. कॉन्टॅक्ट करा आणि खरेदी करा. फायनल काय आहे सर?
पन्नास पर्यंत देऊ.
पन्नास पर्यंत देत आहे.
हो हो, पन्नास खाली होणार नाही.
पंचावन्न सांगून पन्नास पर्यंत देत आहे. पन्नासच्या आतमध्ये होणार नाही.
नाही.
मित्रांनो, गायची क्वालिटी पहा, शरीर रचना पहा, अशा स्वरूपाची गाई आहे. काशीचा आकार पाहून तुम्ही गाई खरेदी करू शकता. एक टायमाचं चार साडेचार लिटर दूध गाईचं उपलब्ध आहे. पाहता गायची चाल सुद्धा पहा, काशीचा आकार पहा. गाय खरेदी करायची असेल तर कॉन्टॅक्ट करून ही गाय खरेदी करा. अली भाई, ही आठ नंबर गाय आहे, काय सांगता हिचं?
इथे एकसष्ट हजार रुपये सांगतो.
एकसष्ट हजार सांगता का?
हा, होईल कमी जादा.
या वरात बसल्यावर
पंचवीस दिवस टाइम आहे व्यायला, याला दुसऱ्या वेताची कालवड आहे.
पंचवीस दिवस बाकी आहेत का?
हो.
पाहताय मित्रांनो गाय. अली भाई, हिची दुधाची क्षमता काय आहे?
हा, दूध आहे सहा सहा लिटर, बारा लिटर कॅपॅसिटी.
बारा लिटरची कॅपॅसिटी आहे.
हो.
पाहता मित्रांनो, गायचा रंग पहा.
किती आहे त्याची ही?
दुसऱ्यांदा आहे, सेकंड लॅक्टेशन.
दुसऱ्यांदा आहे. पाहता मित्रांनो, अशा पद्धतीची गाई आहे, कॉन्टॅक्ट करून खरेदी करू शकता. पाहताय मित्रांनो, गाई क्वालिटी पहा, चेहरा पहा गाईचा.
हिचं एकसष्ट हजार रुपये सांग.
एकसष्ट हजार सांगताय, या वरात बसले हो.
हा, होईल कमी जास्त, मान सन्मान तर ठेवलाच पाहिजे.
हा, क्षमता काय राहील सर हिची?
बारा लिटरची कॅपॅसिटी हिची.
बारा लिटर दुधाची क्षमता आहे.
हो, स दुसऱ्या वेताला आहे.
किती येते म्हणले? पाहता मित्रांनो, मोठ्या मापाची गाई आहे. तुम्हाला गाई खरेदी करायची असेल तर डायरेक्ट कॉन्टॅक्ट करून या अशा पद्धतीची गाई खरेदी करू शकता. पाहता गायची साईज आणि शरीर रचना पहा गायची. इतर गायच्या तुलनेत गाई खूप भरभक्कम आहे. खरेदी करायची असेल तर कॉन्टॅक्ट करू शकता. किती हजारापर्यंत होईल फायनल?
अठ्ठावन्न पर्यंत देऊ.
अठ्ठावन्न पर्यंत. ओके. पाहता मित्रांनो, गाई अठ्ठावन्न हजारात तुम्हाला गाई उपलब्ध आहे. कॉन्टॅक्ट करून खरेदी करा. गाई ही नऊ नंबरची गाई आहे, काय सांगता हो हिचं?
हिचे सत्तर हजार रुपये सांगतो, पासष्ट पर्यंत देऊ.
पासष्ट पर्यंत येत आहे. क्षमता काय आहे दुधाची?
दूध दु दुधाची आमचा ते तेरा चौदा लिटर दूध देईल आणि एकदम शांत स्वभावाची.
तेरा
कशी पिळायची, दोन्ही गुण पिळायची तरी चालेल.
असं आहे का?
हं.
पाहता मित्रांनो, अशी शांत स्वभावाची गाई.
लेडीजने पिळली, गडी माणसाने पिळली तरी चालेल.
किती येते म्हणले?
दुसऱ्या वेताला आहे.
फायनल काय होईल तिचं?
पासष्ट पर्यंत देऊ.
पासष्ट पर्यंत येत आहे. गाईच्या मित्रांनो काशीचा आकार पहा, सडाचं अंतर पहा आणि स्वभाव पहा. सगळ्यात महत्वाचा देशी गायचा स्वभाव असतो मित्रांनो. देशी गाय जर स्वभाव शांत असेल तर तिची दुधाची क्षमता सुद्धा त्याच तुलनेत असणार आहे. पाहताय,
पुढं कोणी धरलेली पण नाही आहे.
हा परिसरात कोणी नाहीये. पाहताय, चारी साईडने फिरून दाखवतो तुम्हाला गायचा स्वभाव. किती होईल म्हणली आली बाई फायनल?
पासष्ट हजार रुपये.
पासष्ट हजारात फायनल होईल.
मोठ्या मापाची कालवड आहे.
काशीचा आकार पहा, गायची शरीररचना पहा. आणि तुम्हाला खरेदी करायची असेल तर शंभर टक्के दुधाची खात्री यांच्याकडे मिळून जाईल. त्यामुळे कॉन्टॅक्ट करून गाई लगेच खरेदी करा. ही दहा नंबरची गाई आली बाई, काय सांगितलं?
हिचे पासष्ट हजार रुपये सांगतो, होईल कमी जास्त.
या वरात बसले हो. पाहता मित्रांनो, मोठ्या मापाची गाई आहे. खरेदी करायची असेल तर डायरेक्ट कॉन्टॅक्ट करू शकता.
शांत स्वभावाची.
क्षमता काय राहील दुधाची?
बारा लिटर दूध देईल.
बारा लिटर दूध देईल. पाहता मित्रांनो, मोठ्या मापाची गाई आहे, बारा लिटर दुधाची क्षमता आहे. काशेचा आकार पाहून घ्या. काशेत हात घालून दाखवा आली बाई.
पण गाय खरेदी करायची असेल गायचा चेहरा पाहून घ्या, गायची क्वालिटी पहा.
वीस पंचवीस दिवस टाइम आहे. ज्याला कोणाला लांबचा प्रवास असेल त्याला सेट व्हायला चांगली असते काय.
म्हणजे वेळ असणारी गाई
हा
कुटुंबातल्या लोकांसाठी सेट व्हायला चांगली असते आणि वाहतुकीसाठी काही प्रॉब्लेम येत नाही.
हो हम्म
पाहता मित्रांनो, मोठ्या मापाची गाई आहे, तुम्हाला खरेदी करायची असेल तर डायरेक्ट कॉन्टॅक्ट करू शकता आणि गाई खरेदी करू शकता. गाईची क्वालिटी पाहून घ्या,
शांत स्वभावाची गाई.
सडाचं अंतर पहा, काशाचा आकार पहा, गाई खरेदी करा. दहा नंबरची गाय ना,
हम्म चा हा
ही अकरा नंबरची गाय आहे, काय सांगता येतं
हिचे सत्तर हजार रुपये सांगतो. सहा दात कारवडे, कालवडीचे शिंग राईट दोन दोन इंचाचे शिंग आहेत आणि शांत स्वभावाची कालवडे, जातीला पण ब्रीडला पण चांगली.
पाहताय मित्रांनो, जात ओळखायची असेल तर अशा पद्धती असते. पाहताय
खाली पण एकदम शांत स्वभावाची, खाली सडा पारुंब्याला हात लावला तरी पाय नाही उचलत, काय नाही काय. आता जणू राहिली ती एक तास दोन तासात जाणारच आहे.
असं आहे का?
हो.
काय होईल फायनल सर?
याचे एकसष्ट हजार रुपये द्यायचे आपल्याला फायनल.
एकसष्ट हजाराला द्यायची.
हो, मोठ्या मापाचे कालवडे, सहा दात कालवडे, दुसऱ्या वेताला आहे कालवड,
पाहत अशी गाय खरेदी करायची असेल मित्रांनो लगेच कॉन्टॅक्ट करा आणि गाय खरेदी करा. अकरा नंबरची गाय आहे मित्रांनो. रेट आणि डिटेल पूर्णतः दिलेली प्रत्येक गायचे. जर खरेदी करायची असेल तर लगेच संपर्क करू शकता. अशी शांत स्वभावाची गाय तुम्हाला उपलब्ध होऊन जाईल. पाहताय
दोन दोन इंचाचे शिंग आहे आणि एकदम शांत स्वभावाची कालवडे, सहा दात कालवडे, दुसऱ्या वेताला आहे कालवड.
बारा नंबरची गाय आहे, काय सांगताय?
हिचे आपण सांगायला तसे पंचेचाळीस हजार रुपये. खाली कारवडे, सहा दात आहे, दोन एक महिन्याची वेलेली आणि एकदम शांत स्वभावाची आणि विशेष म्हणजे बिगर भाल्याची पिळायला. सात लिटर दूध चालू आहे.
दोन टायमाचे मिळून सात लिटर चालू आहे.
हो, हे पहा, बिगर भाल्याची पिळायला सात लिटर दूध आहे, एकदम शांत स्वभावाची.
किंमत कशी होईल?
किंमत पंचेचाळीस सांगतो पण चाळीस पर्यंत देऊ.
चाळीस पर्यंत येत आहे.
हो,
स्वभावाला शांत आहे. खाली काय आहे?
कालवडे खाली
खाली कालवडच आहे का? पाहताय मित्रांनो, ही बारा नंबरची गाय आहे. दूध किती म्हणले सध्या?
सात लिटर दूध चालू आहे दोन्ही टायमात.
दोन टायमाचं मिळून.
हो, विशेष म्हणजे शांत स्वभावाची खूप आहे, बिगर भाल्याची पिळायची.
मित्रांनो, अलीभाई यांची खासियतच असते की गाई शांत स्वभावाची असते. कॉन्टॅक्ट करून अशा पद्धतीची गाई खरेदी करू शकता.
पिळतोय.
पाहताय मित्रांनो, या अशा पद्धतीची शांत स्वभावाची गाई आहे. कसल्याही प्रकारची हालचाल नाही, दूध पिळले तरी हालत नाही. गाई कॉन्टॅक्ट करून खरेदी करू शकता.